नमस्कार, आज मी तुम्हाला तेल पाण्यातील चविष्ट होणारे shengole तयार करून दाखवणार आहे. त्यासाठीचे साहित्य: दोन वाट्या कणिक, अर्धा चमचा चहाचा चमचा ओवा, चवीनुसार हळद, चवीनुसार तिखट, मीठ, कोथिंबीर, फोडणीसाठी तेल, हिंग, जिरं, लसणाच्या चार पाकळ्या त्याचे मी तुकडे करून घेतलेले आहे, हिरवी मिरची तीनच घ्यायच्या त्या, कारण आता आपण पिठामध्ये तिखट टाकणार आहोत फोडणीमध्ये, मग ते कमीच मिरच्या घ्यायच्या, आणि कढीपत्ता.
ठीक आहे.
आता मी शेंगोळ्यांसाठी कणिक भिजवून घेणार आहे. तिखट, थोडीशी हळद, ओवा, चवीनुसार मीठ, थोडी कोथिंबीर, आणि आपण आता भिजवून घेणार आहोत. आता आपली कणिक भिजवून रेडी आहे. त्यात थोडंसं आपल्याला तेल घालून मळून घ्यायचं अजून. छान अशी मऊ भिजवून घ्यायची. आणि आता shengole तयार करायला घ्यायचे असे छोटे छोटे. बारीक जाड जसे आवडत असेल तसे घ्यायचे. आता हे पूर्ण गोळ्याचे आपण shengole तयार करून घेणार.
आता आपण गॅस चालू करून घेतलेला आहे आणि हे आपले असे shengole तयार आहेत. हे बघा, एकसारखे झाले. आता आपल्याला फोडणी द्यायला सुरुवात करायची आहे. आधी तेल घ्यायचं, तेल तापू द्यायचं चांगलं. हिंग, जिरं, लसूण, लसूण चांगले लाल होऊ द्यायचे. मिरची आणि कढीपत्ता. आपण थोडा गॅस कमी करायचा आता, नाहीतर मग लसूण जळाला की तो चांगला नाही लागत नाही. आता यात थोडीशी हळद घालायची आणि आपल्याला पाणी पाणी टाकायचं आहे त्यात. आता यात आपण पाणी घालून घ्यायचे आहेत. आता मोठा गॅस करायचा आणि उकळलं की त्यात shengole टाकायचे आपण. हे बघा, आता पाणी उकळलं आहे. आता यात आपल्याला shengole घालायचे आहेत. असे एक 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 सर्व त्यात घालून घ्यायचे आपण.
त्याच्यात बरोबर मोकळे होतात ते. आता यात आपण थोडंसं मीठ, कारण आपण भिजवताना टाकलेलं आहे ना, थोडंसंच टाकायचं, पाणी टाकलंय म्हणून. आणि थोडीशी कोथिंबीर. आणि जर तुम्हाला चव आवडत असेल गुळाची किंवा साखरेची तर तुम्ही टाकू शकतात, ज्याला आवडत असेल त्यांनी टाकायची. बघा किती सुगंध सुटलाय छान, खूप टेस्टी लागतात हे, तुम्ही नक्की करून बघा. आता आपले shengole तयार आहे, बघा छान सुगंध सुटलाय. आता मी बाउलमध्ये काढून घेते. आपली स्वादिष्ट अशी शेंगोळ्यांची रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी आपल्याला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.